Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
श्री क्षेत्र माहूर येथे काँग्रेस पक्षाचे युवा नेते आणि युवक काँग्रेसचे प्रदेश सचिव डॉ.निरंजन केशवे यांचा वाढदिवस दिनांक एकोणतीस सप्टेंबर रोजी आष्टा, तालुका माहूर येथे उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमात काँग्रेसचे पदाधिकारी, कार्यकर्ते, मित्रपरिवार तसेच हजारो समर्थकांची उपस्थिती होती. ज्येष्ठ नेते नामदेवराव केशवे, ओबीसी सेलचे प्रदेश सरचिटणीस नवीन राठोड आणि बाबाराव केशवे यांनी त्यांचे आशीर्वाद दिले. कार्यक्रमादरम्यान कुटुंबियांनी डॉक्टर केशवे यांचे औक्षण केले. या वाढदिवस सोहळ्यामुळे त्यांना मिळालेला उत्स्फूर्त प्रतिसाद चर्चेचा विषय ठरला. या प्रसंगी डॉक्टर केशवे यांनी महाविकास आघाडीत किनवट विधानसभा मतदारसंघ काँग्रेसला सुटल्यास निवडणूक लढविण्याची इच्छा व्यक्त केली. कार्यक्रमात काँग्रेसच्या विविध विभागातील पदाधिकारी, सरपंच, उपसरपंच, पोलीस पाटील यांच्यासह अनेक मान्यवरांनी त्यांचे अभिनंदन केले. तसेच स्थानिक नेत्यांनी आणि कार्यकर्त्यांनी त्यांना घरी जाऊन शुभेच्छा दिल्या. त्यामुळे किनवट विधानसभा मतदारसंघात काँग्रेसला यश मिळण्याची शक्यता वाढली असल्याची चर्चा सुरू आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी प्रतिनिधी राजू दराडे, माहूर, नांदेड.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.